नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहतायत Media Bharat News. तुम्ही पाहताय माझ्या पाठीमागे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक पुतळा आहे आणि हा पुतळा कुठे आहे हे जर मी तुम्हाला सांगितलं तर कदाचित आश्चर्य वाटेल. हा पुतळा आहे उल्हासनगर कॅम्प नंबर 3 मधील शांतीनगर इथे असलेल्या एका चक्क स्मशानभूमीमध्ये. काही दिवसांपूर्वी हा पुतळा अचानक उभारला गेला, कोणताही समारंभ झाला नाही आणि यानंतर एक चर्चेला उधाण आलं, वादंग उठलं. समाजातील एक गट आहे जो या पुतळ्याच्या उभारणीबाबत विरोध दर्शवतोय, तर दुसरा गट आहे की ह्या पुतळ्याच्या समर्थनार्थ उभा राहिलेला आहे. या संदर्भात कायद्याने वागा लोकचळवळीचे प्रणेते राज असरोंडकर यांनी उल्हासनगर महानगरपालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांच्याकडे विचारणा केली, तक्रार केलेली आहे. त्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी मी राज असरोंडकर यांच्याकडे तुम्हाला घेऊन जात आहे. माझ्या सोबत आहेत राज असरोंडकर. सर, जेव्हा तुम्हाला ही पहिल्यांदा समाज माध्यमातून कळलं की असा असा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो आहे ह्या स्मशानभूमीत उभारला गेलाय, पहिली प्रतिक्रिया मनात काय उमटली असेल तुमच्या?
प्रतिक्रिया ही अर्थातच संतापाची आहे. स्मशानभूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यामागे उल्हासनगर महानगरपालिकेचं नेमकं काय प्रयोजन आहे ते अनाकलनीय आहे. उल्हासनगर महापालिका यासाठी म्हणतो कारण उल्हासनगर महानगरपालिकेचं नामफलक तिथं लागलेलं आहे आणि सौजन्य म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे आणि माजी नगरसेवक राजेंद्र चौधरी यांची सुद्धा नावं आहेत. कुठल्या निधीमधून तो आलेला आहे, ज्या अर्थी खासदारांचं नाव आहे याचा अर्थ स्पष्ट आहे की खासदारांनी याला निधी दिलेला असेल त्या गोष्टीला. याची कोणी मागणी केली होती आणि स्मशानभूमीमध्ये पुतळा उभा राहावा हे कोणाच्या डोक्यामध्ये आलं असेल, हा सगळा संशोधनाचा भाग आहे. सध्या माझ्यासाठी जो महत्त्वाचा विषय आहे तो हा आहे, म्हणजे मी कायद्याने बघा लोक चळवळीच्या दृष्टिकोनातून जेव्हा याकडे बघतोय, या घटनांकडे, तेव्हा भावनांपेक्षा पण मला पहिलं काय वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः संवैधानिक मार्गांचा अवलंब झाला पाहिजे अशा विचारांची आहे.
एकच मुद्दा मांडतो की मी जेव्हा कार्यकारी अभियंत्यांना भेटलो, विचारणा केली एक पत्रकार म्हणून, तेव्हा त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की अशी कोणतीही मागणी आम्ही केली नव्हती किंवा आमच्याकडून तो उभारला गेलेला नाहीये. ही एक ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टच्या देखरेखीखाली सगळं या ठिकाणी चालतं, आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही.
बरोबर आहे ना? हे उल्हासनगर महानगरपालिका जे लिहिलेलं आहे, उल्हासनगर महापालिकेच्या प्रशासनाला कित्येक विषयांमध्ये त्यांच्या अंगलट आल्यानंतर आमचा ह्याच्याशी काही संबंध नाही, तो त्यांचा स्वभाव आहे तो उल्हासनगर महापालिकेच्या प्रशासनाचा. एकीकडे इथे स्टोनवरती त्यांचं नाव लिहिलेलं आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता सांगतात की आमचा काही संबंध नाही. बरोबर. माझा मूळ मुद्दा काय आहे याच्यामध्ये, कुठल्याही प्रकारचा पुतळा जर उभारायचा असेल तर त्याचा एक अधिनियम आहे महाराष्ट्र सरकारचा.
बरोबर आहे.
पुतळा कुठे उभा राहावा, कोणी उभा राहावा, त्याच्या परवानगीची मोठी प्रक्रिया आहे पुतळा उभारण्याची.
बरोबर.
आणि त्याच्यातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा छत्रपती शिवाजी महाराज अशी जी व्यक्तिमत्व आहेत यांच्या भोवती एक लोकांची तीव्र संवेदना त्यांच्याशी बांधलेली असते.
जोडलेली आहे.
अशा बाबतीत तर सरकार जास्त जागरूक असतं आणि असायला पण पाहिजे, कारण कोणीही कुठेही पुतळे उभा राहायचा. आता मागे उल्हासनगरच्या 5 नंबरमध्ये सिंधी शिवाजी म्हणून एक पुतळा खूप प्रसिद्ध आहे. सिंधी शिवाजी, त्याला काय आकार उकार नाही, काय नाही, पण तो सिंधी शिवाजी म्हणजे तर काही कारवाई झाली नाही. अनेक लोकांनी त्याच्यावर आवाज उठवला. या पुतळ्यांकडे जर तुम्ही बघितलं, हल्ली काय झालं, मला बोलायलाही वाईट वाटतं आणि मला हे मांडायला पण वाईट वाटतं की एक आंबेडकर सदृश काहीतरी पुतळा बनवायचा, त्याला चष्मा घालायचा, कोट घालायचा, हातात संविधान दिलं की झाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बनवायचा असेल किंवा कुठलाही पुतळा बनवायचा असेल तर त्याच्यासाठी एक शिल्प समिती असते, ते सगळं ठरवतात, तज्ज्ञ मंडळी असतात आणि त्याचं मॉडेल बनवलं जातं, ते मंजूर केलं जातं, शासकीय लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात, कारण हा खूप संवेदनशील विषय आहे.
तज्ञ पाहिजे
इथे काही न बघता हे कुठला तरी बुटकासारखा, त्याला आकार उकार नाहीये, मला त्या पुतळ्याकडे बघायला सुद्धा मला वाईट वाटतंय आणि इतक्या तीव्र माझ्या मनामध्ये सध्या भावना आहेत. पण मला कधी कधी असंही वाटतं की जो समाज ह्या बाबासाहेब आंबेडकरांशी आपलं नातं सांगतो, हा समाज पण प्रफुल्लजी सध्याच्या तारखेला जर आपण बघायला गेलं ना, राजकारण्यांना आणि यांना इतका विकला गेलेला आहे आणि कुठल्या विकला गेलेला आहे, कसला बेफिकिरी, तो कुठल्या विषयावरती कधी पलटी मारून कधी सोयीस्कर ह्याला राजकारण्यांना भूमिका घेईल ते सांगता येत नाही.
बेफिकीर, बेफिकिरी आहे,
याची चौकशी झाली पाहिजे राज्य सरकारने. हा पुतळ्याची मागणी कोणी केलेली होती, हा स्मशानभूमीमध्ये का उभारण्यात आलेला आहे, याचे पुतळा उभारण्याचे जे सगळे निकष आहेत ते पाळले गेले आहेत का? जर पाळले गेले नसतील तर खासदार निधीमधून पुतळा उभारला की त्यांना कायद्यातून सगळी सूट असते का? ते कुठेही त्यांच्या राजकारणासाठी पुतळे उभारू शकतात का?
अजिबात नाही.
आणि बाबासाहेब आंबेडकर त्यांचं खेळणं आहे का?
याच शिंदे शिवसेनेच्या लोकांनी सुभाष टेकडीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अक्षरशः खेळणं करून टाकलं वर्ष 2 वर्षामध्ये.
मोठा
एक वर्ष तो पुतळा कापडामध्ये गुंडाळलेला दयनीय अवस्थेमध्ये होता. ही सगळी म्हणजे काय त्यांना बोला, आता वाईट शब्द माझ्या तोंडामध्ये येतात. सरकारने हा विषय गंभीरपणे घेतला पाहिजे. इथे शेवटी आंदोलन वगैरे करून काही नाही. समाजात जेव्हा त्यांचे शेपूट बनून फिरत असतो मागे, तर कोणाकडून आपण अपेक्षा करणार? आणि सरकार तर अशा प्रकारचं आहे की ह्या सरकारला तुम्ही भ्रष्टाचारी, गुन्हेगारी, तुम्ही कुठलेही विषय मांडा, आंबेडकरांच्या अपमानाचा विषय असेल, शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या पडल्यानंतर जे सरकार ढिम्म आणि चंडासारखं बसलेलं असतं, त्यांना काय बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तरी पडले?
आता ह्या पुतळ्याचं स्थलांतर होणार आहे आणि बाहेरच्या चौकात होणार आहे अशाही चर्चा ऐकायला मिळतात.
ते काही सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं सरकार बसलेलं आहे, खूप कमी लोकांना ही गोष्ट कळते आहे की महाराष्ट्राचे म्हणून जे मानबिंदू आहेत त्यांचा येन केन प्रकारे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांचं अवमूल्यन करणं, त्यांचा अपमान करणं, आणि तो अपमान पण ते सन्मानाने करतात.
अपमान.
म्हणजे सुरेश भटांच्या गझलमधलं एक वाक्य आहे की स्वागतासाठीच माझ्या भुंकले ते आदराने, थुंकले तोंडावरी केवढा सत्कार होता. ही या राज्य सरकारची, महाराष्ट्राचे जे समाजसुधारक आहेत त्यांच्याबद्दलची भूमिका आहे की जवळ करायचं, फार आपण काहीतरी त्यांच्याबद्दल करतो असं दाखवायचं आणि त्यांचं अवमूल्यन करायचं. हा जो पुतळा आहे ना, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अवमूल्यनाचा प्रयत्न आहे. हे अवमूल्यन आहे हा एक.
तुम्हाला काय वाटतं, आता हे तर जी घटना करायची ते करून बसलेत, याच्यानंतर काय
नाही, पुतळा जप्त केला पाहिजे. एकतर संभाजी भगत जे सांगतात ना लोकशाहीर, कळलं का, पुतळ्यातून बाहेर ये रे बाबा. या समाजाने आता पुतळ्यातून बाहेर आलं पाहिजे. या अशा पुतळ्या बितळ्यांमध्ये इन्व्हॉल्ड होणं, भावनिकरित्या गुंतणं आणि आपले जे मूळ प्रश्न आहेत सगळे शिक्षणाचे नेते, इथे अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या नावाची शाळा आहे, गेली 8 वर्ष बंद पडलेली आहे. तर सगळा जो एरिया आहे तिथल्या भागातले कुठल्या समाजाचे लोक आहेत ते? 8 वर्ष ती तिथली मुलं सगळी शिक्षणापासून वंचित आहेत.
अजूनही त्या शाळेचं उद्घाटन म्हणजे मंत्र्यांना वेळ नाही म्हणून ते अजून
त्याच्यासाठी आवाज उठवणारा एक माणूस नाही. तुम्ही काय त्या पुतळ्यात घेऊन, या शहरामध्ये 3 पुतळे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्णाकृती. सध्या अर्धाकृती तर असतील भागांभागांमध्ये, पण पूर्णाकृती आहेत. पुतळ्याचा एक नियम आहे, 2 किलोमीटरच्या आतमध्ये दुसरा पुतळा असू नये, असा सुद्धा एक ढोबळ नियम आहे.
बरोबर.
पण ह्या सरकारने असं ठरवलेलं आहे की नियम बियम सगळे कायदे धाब्यावर बसवून कारभार करायचा आणि बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो समाज आहे त्यालाच इलिगल गोष्टी मान्य करायला लावायच्या, भावनिक ब्लॅकमेल करून, आणि समाज भावनिक ब्लॅकमेल होतोय.
त्यांना गुंतवून घ्यायचं. तुम्ही बघताय आजूबाजूची अस्वच्छता असेल किंवा रात्रीच्या वेळेस
नाही, बाकीच्या मुद्द्यांवर मला असं वाटतं प्रफुल्लजी बोलून काहीच उपयोग नाही. स्मशानभूमीमध्ये आंबेडकरांचा पुतळा उभारणं हा आंबेडकरांचा सारख्या व्यक्तिमत्वाचा घोर अपमान आहे, त्यांच्या विचारांचा अपमान आहे, त्यांचं अवमूल्यन आहे. हा पुतळा सरकारने ताबडतोब जप्त केला पाहिजे आणि याची चौकशी करून ह्या उभारणीमागे जे जे कोणी लोकप्रतिनिधी असतील, जे जे प्रशासनातले लोक असतील, त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाची कारवाई झाली पाहिजे.
खरं तर पुतळा हा विचार देणारा असतो, लोकांच्या संवेदना आणि अस्मिता त्याच्याशी जोडलेल्या असतात, पण राजकारणी केवळ आपल्या टक्केबाजीसाठी किंवा कमिशनबाजीसाठी जर अशा पद्धतीनं पुतळे
टक्केवारी तर आहेच ना. सुभाष टेकडीच्या पुतळ्यामध्ये 25-30 लाखाचा त्याचा अंदाजित खर्च आहे. 1 कोटी रुपये त्यांनी एस्टिमेट बनवलं होतं त्या पुतळ्याचं. यांना पुतळ्यामध्ये काही इंटरेस्ट नाहीये, यांच्यासाठी हे बांधकाम आहे फक्त.
तर अशा पद्धतीची कमिशनबाजी करण्यासाठी जर पुतळे उभारले जात असतील तर इथली आंबेडकरी जनता हे निमूटपणे सहन करेल का, हे आपल्याला बघायचं आहे.